सर्वांना नमस्कार. तर आज आपण 2025-2026 या सालाकरिता textbook indent kase bharave किंवा पुस्तकांची मागणी कशी करावी हे आपण आज पाहूया. प्रथमतः तुमच्या शाळेचे STS log in open करावे. त्यानंतर टेक्स्टबुक मॅनेजमेंट, त्यानंतर textbook indent entry इथं आपण क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचे पेज ओपन होईल. त्याच्यानंतर इथं सर्चवर जावे आणि क्लिक करायचं आहे. 2025-26 या सालाकरिता क्लास सिलेक्ट फर्स्ट स्टँडर्ड, त्याच्यानंतर मीडियम जे काय असेल ते मराठी मीडियम, सर्च करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. प्रथमतः इयत्ता पहिलीच्या वर्गाचे पेज ओपन झाल्यानंतर इथं actually estimated sale free RT student estimate आहे. त्याच्यानंतर क्वांटिटी ऑफ बुक्स रिक्वायर, याच्यामध्ये जर तुमची शाळा गव्हर्मेंट असेल किंवा फ्री सप्लाय असेल तर आपण इथं काय करायचं आहे, तुमच्या शाळेचा पट भरायचा आहे. इथं ऑलरेडी तुमच्या शाळेची पटसंख्या दिलेली आहे इयत्ता पहिलीच्या वर्गाची 33, तीच आपण काय करायचं आहे, इथं आपण क्वांटिटी ऑफ बुक्स रिक्वायर या कॉलममध्ये आपण 33 ती संख्या आपण भरायचं आहे. इथं आपण काय करायचं आहे, 3333, ओके. त्याच्यानंतर इथं खाली सेव्ह बटनला आपण क्लिक करायचं आहे. Are you sure? Okay. आता आपण इयत्ता सहावीच्या क्लासचं पाहूया. Class select 6th, medium Marathi, search देऊया. अशा प्रकारचे पेज ओपन होईल. याच्यामध्ये थोडं आपण टायटल जास्त असल्यामुळे आपल्या शाळेला कोणत्या टायटलची आवश्यकता आहे ते टायटल आपण इथं सिलेक्ट करूया. इयत्ता सहावीच्या वर्गासाठी आपण कोणकोणते टायटल सिलेक्ट करायचे आहेत ते आपण पाहूया. या तुमच्या स्क्रीनवरती दिलेले आहेत किंवा स्क्रीनवर दिसतात जे क्लास, ते टायटल क्लास वाईज आपण सिलेक्ट करावे इयत्ता सहावी ते दहावीपर्यंत. शेवटी आपण सेव्ह करून पूर्ण शाळेचा प्रत्येक इयत्ता, पूर्ण शाळेच्या इयत्ता संपल्यानंतर शेवटी फ्रीज म्हणून ऑप्शन येते, ते आपण काय करायचं आहे, शेवटी फ्रीज ऑप्शन आपण निवडायचं आहे. अशा प्रकारे 2025-26 या सालाकरिता आपण इंडेंट भरायचे आहे. धन्यवाद.